नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजची नवीन जॉब अपडेट आहे ती आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत मित्रांनो चार हजार पाचशे पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. ऑल ओव्हर इंडिया ही भरती निघालेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये देखील खूप जास्त प्रमाणात या ठिकाणी जागा निघालेल्या आहेत आणि मुख्य म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. जी तुमच्या जवळील central bank of India he branch आहे यामध्ये तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. रिसेंटली तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्हाला सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिसशिप करायची आहे. तर मित्रांनो, ही खूप चांगली संधी आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांच्या अंतर्गत अप्रेंटिस या पदासाठी मित्रांनो जागा निघालेल्या आहेत.
आहे.
चार हजार पाचशे पदांसाठी ही मेगा भरती घेतली जाणार आहे. मित्रांनो, तुमचं आत्ताच ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर नक्कीच अर्ज करायचा आहे. खूप काही तुम्हाला या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. स्टायपेंड देखील तुम्हाला खूप चांगला या ठिकाणी दिला जाणार आहे. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, कारण अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर दररोज बघायला मिळतील. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता चार हजार पाचशे पदांसाठी ही सेंट्रल बँक ऑफ इंडिया अंतर्गत भरती घेतली जाणार आहे. याचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे सात सहा दोन हजार पंचवीस पासून. ऑनलाईन ऍप्लिकेशन भरण्याची जी शेवटची तारीख आहे ती आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीस. या दिनांकापर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऍप्लिकेशन फीस भरण्याची डेट दिलेली आहे सात सहा दोन हजार पंचवीस ते पंचवीस सहा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला या ठिकाणी फीस भरायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ऑनलाईन एक्झाम कधी घेतली जाणार आहे तर साधारण या ठिकाणी फर्स्ट वीक ऑफ जुलै म्हणजे साधारण जुलैच्या फर्स्ट वीक मध्ये ही एक्झाम घेतली जाणार आहे. मित्रांनो, लगेचच या ठिकाणी एक्झाम घेतली जाणार आहे आणि तुम्ही बँकिंग क्षेत्रातील काम बघतच असाल की लगेच या ठिकाणी रिझल्ट लागतो, लगेचच नोकरी मिळते. तर नक्कीच अशा ठिकाणी अप्लाय करायचं आहे. आता आपण बघणार आहोत की इलिजिबल क्रायटेरिया काय असणार आहे. तर एज्युकेशनचा क्रायटेरिया बघितला तर कुठल्याही शाखेतून जर तुमची डिग्री कंप्लीट झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. Age limit minimum twenty years, maximum twenty eight years वयाची मर्यादा दिलेली आहे. कास्टनुसार रिलॅक्झेशन सुद्धा असणार आहे, ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. या ठिकाणी ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग, ट्रेनिंग हे किती वर्षाचं असणार आहे तर या ठिकाणी ट्वेल्व मंथचं म्हणजेच एक वर्षाचं या ठिकाणी ट्रेनिंग असणार आहे. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी रिलॅक्झेशन बघणार आहोत. कास्टनुसार जे काही रिलॅक्झेशन आहे, जसे की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबसाठी पाच वर्ष, अदर बॅकवर्ड कास्ट यासाठी तीन वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे.
त्याचबरोबर
पीडब्ल्यू बी डी कॅटेगरीचं या ठिकाणी कास्टनुसार विश्लेषण दिलेलं आहे. जर तुम्ही अनरिझर्व ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये असाल, पीडब्ल्यू बी डी कॅटेगरीमध्ये दहा वर्षाचं दिलेलं आहे. त्याचबरोबर ओबीसी तेरा वर्ष, एस सी एस टी पंधरा वर्षाचं या ठिकाणी रिलॅक्झेशन असणार आहे.
सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार आहे? तर मित्रांनो, या ठिकाणी तुमची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी लोकल लँग्वेजमध्ये तुमची या ठिकाणी परीक्षा घेतली जाणार आहे. महाराष्ट्रासाठी जर तुम्ही बघितलं तर मराठी भाषा आहे, तर तुमची परीक्षा ही मराठी भाषेतून घेतली जाणार आहे. ज्यामध्ये सब्जेक्ट बघू शकता तुम्ही quantitative aptitude, logical reasoning, computer knowledge, English language, basic retail products, त्याचबरोबर बेसिक रिटेल असेट्स प्रोडक्ट्स, त्याचबरोबर basic investment products, basic insurance products याबद्दलचे सगळे पेपर्स असणार आहेत मित्रांनो. क्वेश्चन दिलेले आहेत या ठिकाणी, शंभर क्वेश्चन असणार आहेत, शंभर मार्क्स या ठिकाणी दिलेले आहेत. ड्युरेशन साठ मिनिटाचं असणार आहे, ऑनलाईन एक्झाम असणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला स्टायपेंड किती दिला जाणार आहे? तर मंथली या ठिकाणी तुम्हाला पंधरा हजार स्टायपेंड दिला जाणार आहे मित्रांनो. फीज किती आकारलेली आहे? तर पी डब्ल्यू बी डी कॅटेगरीसाठी चारशे रुपये फीज आकारलेली आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबसाठी, ऑल वुमेन कॅटेगरीसाठी या ठिकाणी आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी सहाशे रुपये, त्याचबरोबर ऑल अदर कॅन्डिडेटसाठी आठशे रुपये फीज आकारलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता डिव्हिजन दिलेले आहेत त्यांनी. ऑल ओव्हर इंडिया ह्या चार हजार पाचशे जागा निघालेल्या आहेत मित्रांनो. तर महाराष्ट्रासाठी किती जागा आहेत ते आता आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता पाचशे शहाऐंशी जागा या फक्त मित्रांनो महाराष्ट्रासाठी आहेत. तर खूप चांगल्या जागांची वॅकन्सी आहे इथे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर ह्या पाचशे शहाऐंशी जागा मित्रांनो महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये भरल्या जाणार आहेत तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मुंबई, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्याचबरोबर रायगड, ठाणे, अहमदनगर, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, बीड, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, जालना, नांदेड, परभणी, जळगाव, भंडारा, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, धुळे, नंदुरबार, नाशिक, पुणे, कोल्हापूर, लातूर, उस्मानाबाद, सांगली, सातारा, सोलापूर अशा सगळ्याच जिल्ह्यांमध्ये मित्रांनो या जागा भरल्या जाणार आहेत. या ठिकाणी जागांची संख्या देखील दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर चांगली संधी आलेली आहे तुम्हाला चांगल्या बँकेमध्ये काम करण्याची, तर नक्कीच या ठिकाणी अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, कमेंट करायचा आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करायची आहे.